धुळ्यात ऐतिहासिक निकाल, सोळा वर्षीय sani salave खून प्रकरणी चौघांना दुहेरी जन्मठेपेची शिक्षा. धुळ्यातील सोळा वर्षीय विद्यार्थी प्रशांत उर्फ सनी प्रकाश साळवे खून प्रकरणातील चार आरोपींना धुळे जिल्हा सत्र न्यायालयाने दुहेरी जन्मठेपेची शिक्षा ठोठावली. धुळे शहरातील चंदन नगरातील रहिवासी sani salave व त्याचा मित्र सुमेध सूर्यवंशी यांच्यावर दिनांक अठरा एप्रिल दोन हजार अठरा रोजी खुनी हल्ला करण्यात आला होता. मोटरसायकलचा कट लागला म्हणून त्यांना जितू फुलपगारे यांनी साथीदारांसह अडवत त्यांच्यावर धारदार शस्त्राने हल्ला केला होता. हल्लेखोरांनी sani salave याला चाकू गुप्तीने भोसकल्यानं तो दगावला होता, तर त्याचा मित्र व भाऊ हे देखील या हल्ल्यात गंभीररित्या जखमी झाले होते. या घटनेनंतर देवपूर पोलिसात जितू फुलपगारे, दीपक फुलपगारे, मयूर उर्फ गुड्ड्या फुलपगारे, वैभव गवळे, दादा फुलपगारे, गोपाल चौधरी, भैया बाविस्कर, सनी सानप यांच्यावर भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन, तीनशे सात, तीनशे तेवीस, एकशे एक्केचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास सह अॅट्रॉसिटी अन्वये गुन्हा दाखल झाला होता. sani salave खून खटला हा धुळे जिल्हा न्यायालयात सुरू होता. न्यायालयाने सर्व साक्षी, महत्त्वाचे पुरावे तपासून आज निकाल दिलाय. यामध्ये तत्कालीन डीवायएसपी सचिन हिरे यांची साक्ष महत्त्वाची ठरली. तसेच फिर्यादी सागर साळवे, प्रत्यक्ष साक्षीदार सुमेध सूर्यवंशी, सौरभ साळवे यांच्या साक्षी दिशादर्शक ठरल्यात. त्यानुसार जिल्हा न्यायालय क्रमांक पाचचे न्यायमूर्ती डी एम आहेर यांनी या खटल्याचा निकाल सुनावलाय. यात मुख्य आरोपी जितू फुलपगारे, दीपक फुलपगारे, मयूर उर्फ गुड्ड्या फुलपगारे, वैभव गवळे यांना भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन, तीनशे सात, तीनशे तेवीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास व अॅट्रॉसिटीच्या गुन्ह्यात दोषी ठरवले. या चौघांना दुहेरी जन्मठेपेची शिक्षा देण्यात आली. तर आरोपी दादा फुलपगारे हा खून व खुनाचा प्रयत्न कलमातून निर्दोष सुटलाय, मात्र त्याला इतर कलमान्वये शिक्षा सुनावण्यात आली. त्यामुळे त्याला आणखी साडेतीन वर्ष कारावास भोगावा लागणार आहे. sani salave खटल्याकडे अवघ्या धुळे जिल्ह्याचं लक्ष लागून होतं. हा खटला जिंकण्यासाठी विशेष सरकारी वकील advocate Shyamkant Patil, advocate C D Sonar, advocate Nilesh Dusane, advocate Vishal Salve, advocate Umakant Ghodraj आदी वकील विशेष मेहनत घेत होते. वकिलांच्या एकत्रित मेहनतीमुळेच सनी साळवेला न्याय मिळाल्याची जनभावना दलित समाजातून उमटली. sani salave खून खटल्यातील आरोपींना शिक्षा झाल्यानंतर सनीचे आईवडील, भाऊ, बहीण हे जिल्हा न्यायालयापासून शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ पोहोचले. त्यांनी महामानवाला अभिवादन केलं. तसेच डॉक्टर बाबासाहेब लिखित संविधानावर आमचा पूर्ण विश्वास असल्याची प्रतिक्रिया sani salave यांच्या बहिणीने यावेळी व्यक्त केली.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
अ, माझं नाव स्नेहा साळवे, प्रशांत साळवेची बहीण उर्फ सनी. दोन हजार अठ अठरा साली जी घटना घडली त्या दिवशी आम्हाला खूप त्रास होता की आज आम्हाला न्याय भेटेल की नाही भेटणार, पण आज संविधानामुळे आणि आमच्या बापूभाऊंमुळे आम्हाला आज हा न्याय भेटला किंवा आम्हाला आज संविधानाची ताकद काय किंवा या गोष्टीमुळे आज आम्हाला खूप आनंद आहे. आज आम्हाला न्याय भेटला यातच आम्हाला खूप समाधान आहे.
साधारणतः घटना कधी घडली होती, काय नेमकं ही घटना होती?
घटना दिनांक अठरा चार दोन हजार अठरा रोजी देवपूरमध्ये घडली होती. देवपूरच्या वाडीभोकर रोडवर सायंकाळी ही घटना घडली होती. सोळा वर्षाचा शालेय विद्यार्थी होता सनी साळवे आणि त्याच्यासोबत असणारे सुमेध सूर्यवंशी, सागर साळवे यांना बेदमपणे मारहाण करण्यात आली होती आणि त्या मारहाणीत सनीचा निर्घृणपणे खून करण्यात आला होता. आणि त्यानंतर ज्यावेळेस त्यांना ट्रीटमेंटसाठी सिद्धेश्वर हॉस्पिटलला आणण्यात आलं त्या ठिकाणी आरोपींनी येऊन पुन्हा तिथल्या जे काही जखमी होते त्यांना मारहाणीचा प्रयत्न केला आणि बेदमपणे दहशत करण्याचा प्रयत्न केला. शहरातली अत्यंत घाणेरडी घटना त्या दोन हजार अठरामध्ये घडली होती, ज्यावेळेस एखाद्या विद्यार्थ्याचा खून होतोय आणि त्याचा खून झाल्यानंतर त्याला ज्यावेळेस सिद्धेश्वर हॉस्पिटलला आणण्यात आलं त्या ठिकाणी देखील त्याला मारण्याचा प्रयत्न झाला. अशा पद्धतीने नृशंस हत्याकांड त्या ठिकाणी घडलं होतं आणि त्या हत्याकांडानंतर आज तागायत आरोपी हे तुरुंगात होते. या ठिकाणी आमची भूमिका अशी होती, शहरातलं वातावरण हे जे काही प्रदूषित झालं आहे, गुंडांच्या गर्दीने भरलेलं आहे, ते कुठेतरी कमी झालं पाहिजे, म्हणून आम्ही ही केस जीवतोड पद्धतीने चालवण्यात आलेली आहे. या ठिकाणी जी काही आज निकाल लागलेला आहे, आज निकालामध्ये डबल लाईफ आरोपींना देण्यात आलेले आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी निकाल आज न्यायालयाने घोषित करण्यात आलेला आहे. आरोपींना या ठिकाणी न्यायालयाने निर्दोष दोषी धरलेला आहे आणि त्यांना लाईफ इम्प्रिझनमेंट या ठिकाणी देण्यात आलेला आहे.
एकूण किती आरोपी याच्यामध्ये होते आणि ते कुठल्या कुठले रहिवासी होते आणि ते किती वयाचे होते?
जो सनी साळवे हा मयत झाला, मयत झाला त्यावेळेस त्याचं वय केवळ आणि केवळ सोळा वर्षाचं होतं. सोळा वर्षाच्या मुलाला ज्यांनी मारलं त्यांचं वय त्यावेळेस जवळपास पस्तीस चाळीसच्या आसपास होतं. अशा पद्धतीचं त्याचं वय होतं आणि आरोपी हे देखील धुळ्यातलेच राहणारे होते आणि सनी साळवे देखील धुळ्यातलाच राहणारा होता. जवळपास आज सहा वर्ष होण्यात आली, आरोपींना जामीन मिळालेला नव्हता, आरोपी तुरुंगात होते.
किती आरोपींना या ठिकाणी शिक्षा लागली आणि या ठिकाणी काय?
या ठिकाणी एकूण चार आरोपींना डबल लाईफ या ठिकाणी लागलेली आहे. न्यायालयाने त्यांना डबल लाईफ या ठिकाणी दिलेले आहे.
Loknayak news.